रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपाचाच होईल असं निलेश थोरे यांनी म्हटलंय. पेणतर्फे तळे येथील विविध पक्ष कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये जम्बो पक्षप्रवेश करण्यात आला आहे. देशात व राज्यात भाजपची सत्ता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक लोकाभिमुख विकास कामे जलद गतीने होत आहे. त्यामुळे गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचा झेंडा फडकवायचा आहे आणि रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष भाजपचेच असेल त्यासाठी कोकणचे सुपुत्र प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण, खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आम माजी आमदार पंडित पाटील आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आस्वाद पाटील आणि पक्षाचे सर्व सेल व प्रकोष्ठचे पदाधिकारी कामाला लागले आहेत आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी काम आपल्यालाच करायचं असल्याचं प्रतिपादन भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांनी केलं आहे. माणगाव तालुक्यातील खरवली विभागातील पेणतर्फे तळे येथील विविध पक्षांच्या सुमारे शेकडो कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी यांनी दोन ऑक्टोबर रोजी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे यांच्या नेतृत्वाखाली माणगाव तालुका अध्यक्ष परेश सांगळे व भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा माजी तालुकाध्यक्ष संजय अप्पा ढवळे यांच्या उपस्थितीमध्ये ग्रामदैवत पेणजाई मंदिराच्या प्रांगणात पक्षप्रवेश केला आहे. या प्रवेशाची माणगावमध्ये भाजपमध्ये विविध पक्षांच्या शेकडो कार्यकर्त्यांचा जम्बो पक्षप्रवेश अशी चर्चा सध्या सुरू आहे. यावेळेस देवजी माने, कृष्णा मोंडे, सीताराम पटोले, गणेश वडेकर, साईनाथ पेनकर, भागोजी बुवा डवले, उमाजी ताम्हणकर, सुरेश ढवळ, दत्ताराम वडेकर, रीना माने, दर्शना ढवळे यांच्यासह अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे.